What's up my gang?
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आपण आलेलो आहेत खेडला गावाला. फुल अचानक प्लॅन झाला.
What's up my gang?
मामा रात्री आला आणि आम्ही सगळे आलो आहेत फॅमिली.
नदीमध्ये
मी, माझी मम्मी, आजी, मोनू मावशी, राजा काका, हा यश पण आलाय, साई पण आलाय, मामा पण आलाय.
माझा पहिला कॅन्सल होता, आता मग आले नदीमध्ये जायचं म्हणून.
ॲक्च्युली आपण ॲक्च्युली आपण आलोय प्रीती मावशीच्या गावाला. त्यांच्या इकडे पालखी आहे, त्यानिमित्ताने आपण आलोय. आणि आत्ताच <laughs> नदीवर चाललोय, कारण की सकाळपासून एवढा वैताग आला ना आम्हाला.
आता आपण चाललोय नदीमध्ये.
फुल ट्रॅव्हलिंगमध्ये गेला, त्याच्यानंतर दुपारी झोपलो आल्यावर.
आम्ही पूर्ण तापलो.
<coughs> बघा आपण चाललोय आता पुढे आणि नदी आली लवकर. जवळच होती नदी, पण आम्ही गाडी लांब लावली. बघा सगळं आंघोळ. हे बघा काय व्ह्यू नदीचा. आता जाऊ आणि बघू पाण्यात किती खोल आहे. ए
टटन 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 टटन.
भारी झाला, भारी झाला. ज्युनियर पाहिजे होता माझा. मारू का?
हा ये.
दड पकड इथे.
नाकात गेलं रे मारू.
म्हणजे एक दोन.
आई. बापरे, भारी भारी भारी.
आपण आता चाललोय नदीवर आंघोळ करून रिटर्न. तर सीधा घरी जाऊन पालखीला. पूजा तर चालू झाली होती, पण आम्ही निघालो अर्ध्यामध्ये. जेव्हा पालखी येणार तेव्हा आम्ही रिटर्न जाणार. हे बघा कसा वाटला बाबा?
भारी वाटला. तुम्ही पाहायसारखी मला चुकवत होता, मला नाकात गेला.
मामा मजा आली? ही हा ही नदी चांगली का आपली नदी?
एक नंबर मजा आली. नाही, कम्पॅरिझन नाही करणार.
ही ही
मजा आली पण फ्रेश वाटलं अगदी.
का रे मजा आली ना?
हा, म्हणजे एक रिझन आहे की आज मंगळवार होता ना, म्हणून मजा थोडी कमी आली.
बघा. हम्म. हा.
बुधवार असता.
मामा तुझ्या मागे बघ काय सनसेट होते.
Thank you.
ए
हळू हळू गाडी यार.
हम्म
बघला चांगला होता हा आमचा कोचऱ्यांचा बघला.
चालू.
ह्याला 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 ओरडायचं सगळ्यांनी, समजलं? चौघांनी. हा, चौघांनी. आहे ना, ह्याला बोलूया घेऊया.
काय आता आपण रेडी होऊन आलो इथे आणि आता इथे पालखी आली आहे, तर आता नाचवणार आहेत सगळे लोक. हे बघा, आपण काकांच्या गावी आलो. सगळे बघा कसे कुर्ता वगैरे घालून आहेत. मामा आपला फोटोग्राफी करतोय. काय मामा, कसं वाटतंय फोटोग्राफी करायला? हा, नवीन फोटोग्राफर आपला.
मजा येते. पहिल्यांदा गावची पालखी बघतोय.
<laughs> हा, पण मामा तू कुर्ता का नाही घातला? सगळे बघा असे येल्लो येल्लो.
अरे सांगितलं नव्हतं मला, लेट सांगितलं बोलतो.
सांगितलं का नव्हतं? बघा बघ, हा कसा येल्लो घालून आलाय. हा बघ चिन्मय पण आता कुर्ताच आहे पण येल्लो नाही.
हे बाय the way माझा कुर्ताच आहे हा, येल्लो नाही.
हा
चला, आता आहे ना इथे पालखी नाचवणार आहे सगळे लोक, तर आपण शूट करणार आहे इकडे, व्लॉग वगैरे काढणार आहे. खास आपल्या चिन्मयच्या बोलण्यावरून ह्याने आपल्याला इन्व्हाइट केलंय भावाने.
चले. हा
काय बोलायचं तुला?
काय नाही बोलायचं.
हा आपला सबस्क्रायबर आहे आणि माझा भाव पण आहे. आपले सगळे व्हिडिओ लाईक करतो. काय बोलतो? करतो ना मग सगळे व्हिडिओ बघतो.
हा दहा वेळा बघतो. दहा वेळा नाही.
आणि हा हा त्याचा मोठा भाव, हा काहीच नाही लाईक करत. इथे सगळे लोक आलेत. पालखी आता त्या घरात गेली आहे, आता इथे येणार आणि इथे नाचवणार सगळे पालखी. सगळे रेडीच आहेत. चिन्मय तू पण नाचवणार?
मी नाही नाचणार.
नाही येत तुला नाचवलं?
गाईज तुम्हाला दाखवलं बंडी आणि पराक्रम केला ना.
सत्यानाश कर दिया.
पराक्रम उभ्या राहून पराक्रम केला. पराक्रम केला.
चला आता आली पालखी, येईल एका मिनिटात. आपण येऊया थोड्या वेळात इथे.
कुठे नाचणार आहे?
काय
हा? अरे सरांना बोलतो इथे इथे नाचवणार आणि स्वतः तुषारला पुढे नाचवणार आहे. सगळ्यांना बोलतो पालखी इथं नाचणार आहे.
चला आता हे बघा ढोल वाजवत येत आहेत. काय आता येते पालखी. हे बघा भारी.
आता आपल्याकडे फटाके फोडायला चालू केलाय, कारण की आता आपल्याकडे पालखी येणार आहे. फोड आपल्या काका.
आता कोणाकडे? सगळ्यांकडे पूर्वा
<laughs> आता पालखी निघाली आहे, यायला आता आपल्याकडे. हे चले खुर्च्या काढ. हा ना भाऊ.
तो होईतच ठेव. लाव माइंडगट माडी नाही जमायची. हम्म.
हा हा आला. आता पूजा चालू आहे. ते तुळशीची पण पूजा करणार आता.
एक दोन एक दोन.
टेंगे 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 टेंगे. बाजूला.
आपण धावायचं नाही आता या नको येतील आता दहा- आठ नऊ दहा वाजता येतील, कसं थांबायचं? ते दहा वाजेपर्यंत येणार नाही.
अरे काय थांब.
हे चादर उतरा बाजूला ठेवा. लादीवर.
हा बघा आपला घर.
उजेडात दिसत नाही.
आता दोन मिनिटापूर्वी हे लोक चाललेले ऑर्डर करायला चायनीज.
झालं तर फोन कंटिन्यू बिझी. हा.
आणि यांच्या नशिबात आहे पुरणपोळी, डाळ भात, पुरी,
बटाट्याची भाजी,
बटाट्याची भाजी. हा बघा, हा हात मारतोय हा काही इकडे बाजूला. हा बघा, हा बघा, हा बघा.
आमचं नाव काशीराम सदाशिव जंगम.
हे ग्रामदेवतेचे पुजारी.
पुजारी.
देवाची माहिती सांगा.
केदार, कालकाय, कामायन, बामायन, तेराव करीन पाच समिती. गाव का तिसंगी? हा, तिसंगी, तिसंगी, खांडकर, गीतेवाडी.
अरे, एवढ्या वर्षांनी पालखी वाढवाडल्यापासून कधी भेटली नाही, पण यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मला पालखी भेटले. हेच भेटत बोलून भाग्य माझं मोठं आहे.
चांगला चांगला. हम्म?
तानाजी शिगवण.
हम्म. कधी आले तुम्ही गावाला? मजा आली पालखीला? पालखीला मजा आली?
शिमग्याला मजाच येते पालखी.
हा, मग काय?
पालखी म्हणजे आमच्या कोकणातलं आहे.
हा, कसं वाटतंय भावा तुला?
बरं वाटतंय.
मजा आली शिमग्याला? आता आता आपला पुढचा प्लॅन काय आहे?
आम्ही मुंबईवरून आलोय.
हा.
आमच्या जावयांच्या इकडं पालखी निमित्ताने महापूजा ठेवलेली आहे, तर आम्ही सर्व मुंबईवरून आलेले आहेत ह्या कार्यक्रमाला.
हो
पालखीसाठी संगी गावामध्ये मोठा थाटामाटात कार्यक्रम होतो, तर त्या का कार्यक्रमासाठी आम्ही आलेले आहोत.
लावला जस्ट दुपारी लावला. कसं वाटतं तुम्हाला सांगा, कमेंट करा. पण हा आता आम्ही लावलाय, मेहनत घेतली थोडी, <laughs> रेडीमेडच होता.
आता थांबा, आता पण
हे आमची प्रीती मावशी. तुमच्या घरी आज पालखी आहे, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद गगनात मावेन असं झालेलं आहे, कारण की आमच्या तीन पिढ्यानंतर आज आमच्याकडे यंदा आमच्याकडे पालखी मानायची अशी राहायचं
हा हम्म. हा.
असे दोन शब्द बोलून माझे भाषण संपलं.
अरे अरे, हा- हा, आम- आमच्याकडे प्रश्न आहेत ना, पण <laughs> एवढं लवकर कसे? आता काय असणार आहे पुढे?
भजन असणार आहे.
भजन असेल आणि दिंडी सोहळा.
आणि नाच असणार आहे. नाच पण आहे.
दिंडी सोहळा.
हम्म.
नाच पण आहे. चला व्हिडिओ.
एन्जॉय करायचं कधी एन्जॉय?
हा.
हा आमचा सगळ्या गीतेवाडी महिला मंडळाचा हा सगळा आमचा ग्रुप आहे.
हा. हो.
ह्या सगळ्या आमच्याकडे जेवण करतात.
तर आज आपल्याकडे स्पेशल काय आहे जेवायला?
आज स्पेशल म्हणजे आपल्याकडे आज पुरी, उकडलेल्या बटाट्याची भाजी, अं, वाटाणा बटाट्याची भाजी, वरण भात आणि लाडू.
हा हम्म. लाडू पण आहे वा.
लाडू आणि मिरची, पापड, लोणचं.
हम्म.
हा या ह्या स्पेशल.
तिकडे पण जा.
या इथे ना.
थांब, कॅमेरा कुठे? तर काय आता इकडे दिंडी चालू होणार आहे.
कृपया बाहेर जी पब्लिक उभी आहे त्यांनी आतमध्ये येऊन बसण्याची.
यश
साई कदम या छोट्या बालकांकडून सुद्धा शंभर रुपये पारितोषिक भजनी मंडळाचा आभारी आहे. त्याच्या अभ्यासामध्ये दिवसेंदिवस जास्त वृद्धी हो आणि त्याला चांगले मार्क मिळो हीच केदार काकाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नैतिक तानाजी नैतिक तानाजी शिगवण यांच्याकडून भजनी मंडळाची शंभर रुपये पारितोषिक आहे. त्या बालकासाठी त्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या संसारामध्ये काय अडचणी ते दूर होऊ दे अशी केदार काकाला प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय म्हणते बघा, अहो या या शेजारीने अहो बरं नाही केलं गे बाया, मला पंढरीला नेलं ग बाया, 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 मला पंढरीला नेलं ग बाया, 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 मला पंढरीला नेलं ग बाया, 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 बाया.
तर काय आता वाजलेले आहेत दीड आणि सगळा प्रोग्राम संपला आहे आणि आपण पण आता व्लॉग इथे संपवतोय. Good night. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.